वंदे मातरम हे दोन शब्द ऐकताच प्रत्येक भारतीयाच्या हृदयात देशभक्तीचा भाव उसळतो. आपल्या राष्ट्रगीताने एकशे पन्नास वर्षाचा गौरवशाली काळ पूर्ण केला आहे. अठराशे पंच्याहत्तर मध्ये बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचलेले हे गीत केवळ काव्य उरले नाही, तर भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा आत्मा बनले. आज वंदे मातरमच्या एकशे पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्ताने या ऐतिहासिक गीताच्या प्रवासाचे आणि प्रभावाचे पुनरावलोकन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पश्चिम बंगालमधील प्रसिद्ध साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी अठराशे पंच्याहत्तरच्या दशकात संस्कृतनिष्ठ बंगाली भाषेत वंदे मातरम रचले. वंदे मातरम हे गीत स्वातंत्र्य चळवळीच्या काळात क्रांतिकारकांचे युद्धगीत बनले. एकोणीसशे पाचच्या स्वदेशी चळवळीपासून ते एकोणीसशे बेचाळीसच्या bharat छोडो आंदोलनापर्यंत प्रत्येक आंदोलनात हे गीत वाजत होते. वंदे मातरम हे सर्वात मोठे सामर्थ्य म्हणजे ते भाषिक प्रादेशिक भेदापलीकडे जाऊन सर्व भारतीयांना एकत्र आणते. संस्कृतनिष्ठ असलेले हे गीत प्रत्येक भारतीयाला आपले वाटते. मातृभूमीच्या वर्णनातून जी पोषक आणि आध्यात्मिक शक्ती प्रगट होते ती सर्व भारतीयांच्या हृदयाला स्पर्श करते. केंद्र सरकारने वंदे मातरमच्या एकशे पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त वर्षभर चालणारे राष्ट्रव्यापी कार्यक्रम जाहीर केले आहेत. पंतप्रधान narendra modi यांनी आपल्या मन की बात कार्यक्रमात नागरिकांना या उत्सवात सहभागी होण्यासाठी आवाहन केले होते. ऑपरेशन सिंदूर मधून याची प्रचिती आली आहे. जागतिक क्षेत्रात भारताचे वाढलेले महत्त्व हे अधोरेखित करत आहे की यापुढे आपण प्रत्येकाने राष्ट्रप्रथम याच तत्वावर काम केले पाहिजे. त्याच बळावर bharat लवकरच जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनणार आहे. भीम यू पी आय सारखी मोबाईलवरून क्षणात लाखोचे व्यवहार शक्य करणारी डिजिटल वित्तीय प्रणाली, अमेरिकन जी पी एस सिस्टीमला मात देणारी नाविक सारखी अचूक नकाशा प्रणाली, जगाला अचंबित करणारी भारतावर एकही क्षेपणास्त्र पडू न देणारी अचूक एअर डिफेन्स प्रणाली, एकूणच अभेद्य संरक्षण व्यवस्था, भारताचे कानेकोपरे जोडणारी वेगवान वाहतूक प्रणाली, कोरोनासारख्या जागतिक महामारीला मात देणारी आरोग्य व्यवस्था, जगाचे उत्पादन केंद्र म्हणून उदयास आलेले औद्योगिक क्षेत्र, आत्मनिर्भर असलेले कृषी, दुग्धोत्पादन आणि मत्स्यव्यवसाय क्षेत्र, जगाचे आध्यात्मिक केंद्र म्हणून हजारो वर्षापासून जगाला माहीत असलेली माझी bharat माता आता भौतिक समृद्धीकडे, संपन्नतेकडेही वाटचाल करत आहे.
स्वामी विवेकानंदांनी आणि योगी अरविंदांनी म्हटल्याप्रमाणे आजच्या जागतिक परिस्थितीत जगाला मार्गदर्शन करण्याची क्षमता केवळ bharat बाळगून आहे आणि vande matram गीत प्रत्येक कडव्यातून हे आपल्याला लक्षात आणून देते.
मातरम्. वंदे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वंदे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वंदे मातरम्. कोटि कोटि कंठ कल कल निनाद करले, कोटि कोटि भुजे धृत कर करवाले, अबला के नमायत बोले, बलधारिणीं नमामि तरिणीं रिपुदलवारिणीं मातरं वंदे मातरम्. तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही नीती तुम्ही मर्म, त्वं हि प्राणाः शरीरे भवते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तुम्हारी प्रतिमा गढ़ मंदिरे मंदिरे, वंदे मातरम्.